Parmatma ek जातीचे आहोत आपण. ही आपली जात, त्याचे गुणधर्म, त्या जातीचा स्वभाव गुण हे भगवंताला दाखवायचं आहे. मी माझ्या बाबाच्या संगतीमध्ये मी स्वतःला ओळखलं, परमात्म्याला विचारलं की हे भगवान, बाबा म्हणतात की स्वतःला ओळखा. आता 25 वर्ष बितून गेले दौरा फिरता फिरता. मी कोणत्या दौऱ्यात महाराष्ट्रामध्ये जेवण करत नाही. आता 25 वर्ष बितून गेलेले आहेत. आता बाहेर.